जीवे ठार मारण्याचा उद्देशाने अपहरण करून खंडणी प्रकरणातील सहा महिन्यांपासून फरार असलेले आरोपी इंदिरानगर गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंदिरानगर गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अमोल कोथमिरे यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील फरार आरोपी आकाश विश्वनाथ वानखेडे हा जिल्हा रुग्णालय नाशिक परिसरात त्याच्या मित्रास भेटण्यास येण्याची माहिती मिळताच गुन्हे शोध पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. सदर आरोपी विरुद्ध इंदिरानगर, अंबड आणि गंगापूर पोलीस ठाण्यात विविध गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस अंमलदार सागर कोळी, अमोल कोथमिरे, सौरभ माळी, पोलीस अंमलदार दीपक शिंदे, योगेश जाधव यांनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.